नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण कल्याणीनगरच्या या ठिकाणी उभे आहोत की जिथे ही घटना घडली होती आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला वाहनं चाललेली दिसत असतील. मागे पण मी सांगितलं होतं की हा जो रस्ता आहे सरळ जाणारा तो विमाननगरकडे जातो, पुणे नगर हायवेच्या खालून जातो तो आणि डावीकडे रॅम्पवरून वर गेल्यावर आपल्याला येरवड्याकडे जाता येतं आणि रॅम्पचाच वरचा रस्ता उजवीकडे नगरच्या दिशेने जातो आणि रस्त्याच्या खालून जाणारा जो भाग आहे तो विमाननगरकडे जातो. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रहार अपंग क्रांती आंदोलनातर्फे इथे जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने लोक श्रद्धांजली व्हायला येत आहेत आणि अश्विनी आणि अनिशला इथे लोकांनी श्रद्धांजली वाहिलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि भाऊंनी अनेक प्रकारचे कागद हातात घेतले की हम हे शर्मिंदा कातिले जिंदा, विद्येचे माहेरघर आता झाले शराबघर. आणि भाऊंनी पण त्यांच्या हातात एक कागद घेतलेला आहे, त्याच्यात ते म्हणतायत की निबंध लिहिलेला कागद गाडीत ठेवून अपघात केला तर चालेल का? प्रशासनावर, कायदा व्यवस्थेवर त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेत आणि ह्या प्रश्नाने आज माणुसकीला त्यांनी प्रश्न केलेले आहेत की दोन जीवांचं हत्येचं मोल काहीच नाही का? कुणी पण धनदांडगा येतो, गाडीखाली त्यांचे जीव चिरडून जातो, त्याला स्वतः केलेल्या नशापाणीबद्दल कुठलाही खंत आणि खेद नसतं. आणि अशी विधी संघर्षित बालकांना ज्युवेनाईल कोर्टापुढे उभं केलं की त्यांना 15 दिवस ट्रॅफिक मॅनेजमेंट करा, अपघातावर निबंध लिहा, अशा शिक्षा देण्यात येतात. तर मायनर जे मुलं आहेत त्यांच्या संदर्भात कायदा अत्यंत कठोर कधी होणार? निर्भया हत्याकांड जे दिल्लीत घडलं तिथेही आपण मेणबत्त्या पेटवून फुलं वाहून निषेध नोंदवला होता आणि या घटनेतही अशाच पद्धतीने निषेध नोंदवतोय. आणि मला असं वाटतं की 4 दिवसानंतर आपण ही घटना विसरून नाही जाऊ, पण ह्याच्यामधून सुधारणा कधी घडून येणार आहेत असा हा प्रश्न इथं उभे राहिलेले सगळे नागरिक विचारतायत. आणि त्या नागरिकांचं हेच म्हणणं आहे की अशा घटनांमध्ये आपण आपल्या लेकरांचा किती बळी जाऊ द्यायचा. तर मलाही ह्या यूट्यूब चॅनलच्या निमित्ताने तुम्हा सर्वांच्या लक्षात आणून द्यायचं आहे की आज आपण पाहतोय की पोलिसांनी अनधिकृत जे पब आहेत, बार आहेत, रूफटॉप हॉटेल्स आहेत त्याच्यावर कारवाई केली. मग याच्या आधी हे लोक काय, याच्या आधी ह्या घटना लोकांना माहिती नव्हत्या का? याच्या आधी हे अनधिकृत गोष्टी इथं चालू आहेत, इथं या घटना घडतायत का? ते ह्या दोन लेकरांचा जीव जाण्याची वाट पाहत होते असं मला या निमित्ताने नमूद करायचं आहे. आज हा जो कोरेगाव पार्ककडून मुंढव्याकडे जाणारा परिसर असेल किंवा कल्याणीनगरचा हा उच्चभ्रू परिसर असेल, या परिसरात रात्री 1 पर्यंत, पहाटे 1:30 पर्यंत पबमध्ये, मॉलमध्ये मौज मजा मस्ती चालते, लोकांची झोपमोड होते. लोकांनी अनेक वेळा या गोष्टी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, तरी पण ही कारवाई आत्ताच का झाली, पूर्वी का झाली नव्हती, हे असे अनेक गूढ प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. कोरेगाव पार्ककडून मुंढव्याकडे जाणारा जो रस्ता आहे आणि तो रस्ता आणि नदीपात्र याच्यामध्ये जी मोठी जागा आहे, या जागेमध्ये अनेक ठिकाणी अनेक गोष्टी चालू असतात. त्या गोष्टींवर थांबवण्यासाठी पोलिसांना आजच्या घटनेची वाट का पाहावी लागली हे मला या निमित्ताने तुमच्या सर्वांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. दोन लोकांचा जीव याच्यामध्ये गेलेला आहे आणि अशा या घटना पुन्हा पुन्हा घडू नये यासाठी आईबापांनी सुद्धा आपल्या लेकरांकडे, आपले लेकरं काय करतात, कुठे राहतात, त्यांचे संगत काय आहे, ते कुणासोबत आहेत आणि आपण त्यांना पैसा, गाडी या सुविधा का उपलब्ध करून देतोय, आपल्या बाकीच्या लेकरांना जीव मारण्यासाठी करून देतोय का, असे या प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. विद्येचं माहेरघर असणारं हे पुणे, कलाप्रेमींचं हे पुणे आज या दारू, नशा, पाणी, हुक्का, बार, पब यासाठी ओळखलं जात आहे. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि याची वेळीच दखल घेऊन आपण या सगळ्या गोष्टींना पायबंद घालण्यासाठी काय करणार आहोत असा या प्रश्न मी या निमित्ताने माझ्या यूट्यूब चॅनलवर उपस्थित करतोय. तुम्हाला काय म्हणायचं आहे ते तुम्ही तुमच्या माध्यमातून, तुमच्या कॉमेंटच्या माध्यमातून नमूद करा. माझा हा यूट्यूब चॅनल तुम्हाला जर पसंत असेल तर तो आपल्या ह्या ऑफबीट चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा असं मला या निमित्ताने तुम्हाला सर्वांच्या सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.